नमस्कार मित्रांनो, देव भलं करोच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आत्ता जवळपास 2 महिने होत आलेले आहेत मी माझ्या गावी आहे आणि मित्रांनो खूप चांगला टाईम मी इथे स्पेंड केला. आजूबाजूचा थोडासा भाग मी एक्सप्लोअर करण्याचा देखील प्रयत्न केला आणि आत्ता मित्रांनो तो दिवस जवळ आलेला आहे जो दिवस मुंबईतून येणाऱ्या प्रत्येक कोकणवासियाला नकोसा वाटत असतो, अर्थातच परतीचा दिवस, परतीचा प्रवास. तर चला मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे. तर मित्रांनो, उद्या सकाळी पहाटे आपण इथून निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी. बायको आणि मुलगा काल ट्रेनमधून गेलेले आहेत मुंबईत आणि ते आज सकाळी पोचलेले आहेत. तर त्यांचं ट्रेनचं बुकिंग केलं होतं आणि मी जो आहे मित्रांनो bike ने प्रवास करणार आहे, म्हणजे bike ड्राईव्ह करावी लागणार आहे आपल्याला, कारण मी येताना मुंबईतून bike घेऊन आलो होतो. आता इथून जेव्हा मी मुंबईकडे जाणार आहे, मुंबईच्या घरात माझ्या जेव्हा जाणार आहे तेव्हा मित्रांनो या सगळ्या गोष्टींना मी मिस करणार आहे. इथे असलेलं हे माझं मोठं घर, त्यानंतर इथे असलेलं वातावरण, शुद्ध हवा आणि इथे असलेली शांतता, तर या सगळ्या गोष्टींना आपण आता मिस करणार आहोत मित्रांनो. पण मित्रांनो मिस करणार आहोतच, पण पर्यायही नाही आहे, कारण पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला मुंबईसारख्या शहरात आपण जात असतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. तर मित्रांनो, आता साधारण 6:30 6:45 झालेले आहेत आणि आता आपण निघतो आहे मुंबईत जाण्यासाठी. तर मित्रांनो, पुन्हा एकदा हे सगळं जे इथलं वातावरण आहे ते एकदा पुन्हा आपण खूप असं मिस करणार आहोत. आणि इथे असलेलं हे वातावरण इतकं छान आहे की याची आठवण आपल्याला मुंबईमध्ये गेल्यानंतर येतच राहील. तर मी पुन्हा थोडंसं हे आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आता थोड्याच वेळात माझी निघण्याची वेळ झालेली आहे इथून. आता 7 वाजलेले आहेत आणि आता आपण इथून निघतो आहे. आपला नेहमीचा स्पॉट जिथे मी माझी bike पार्क करतो या घराच्या बाजूला, तिथून आता आपण निघतो आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, जसं जसं पुढे माझा प्रवास सुरू राहील त्याप्रमाणे तुम्हाला मी अपडेट्स देतच राहीन. तर चला आता आपण इथून निघूया आणि तुम्हाला भेटतो पुढे. पेट्रोल टाकून निघालो आहे. म्हणजे मी आता माझ्या घराच्या एक 3-4 किलोमीटर फक्त पुढे आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडे धुकं खूप वाढलेलं आहे. म्हणजे खूप फॉगी वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. खूप धुकं पडलेलं आहे, त्यामुळे मला थोडंसं स्लो चालवावी लागेल bike आता.
वातावरण इतकं छान आहे, थंड अशी हवा लागते आणि आता जस्ट एक 2-3 दिवसापासून गावामध्ये थंडी पडायला लागली होती. काही ठिकाणी मध्ये मध्ये रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. हे बघा तुम्ही, आता हा थोडासा पॅच आहे, म्हणजे रस्ता म्हणूच शकत नाही आपण, अशी अवस्था आहे. याच्या आधी पण मला असे 2-3 पॅच मिळाले जिथे पूर्ण रस्ता उकरलेला रस्ता आहे. आता परत मला एक तसाच पॅच मिळाला. खूप खराब रस्ता आहे. तुम्ही जर येत असाल या रस्त्याने, मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल, अगदी सांभाळून प्रवास करा, गाडी स्लो चालवा. आता मी चिपळूण क्रॉस केलाय आणि रस्ता इतका खराब आहे की स्पीड अजिबात मेंटेन राहत नाहीये. रस्त्याला पूर्ण खड्डे झालेले आहेत, पूर्ण म्हणजे उकरलेला रस्ता आहे. अक्षरशः काही ठिकाणी असं माती माती झालेली आहे रस्त्याची. हे बघा, परत आला एक छोटासा पॅच. तर आता मी चिपळूणच्या जवळपास एक 15-20 किलोमीटर पुढे आलो आहे आणि मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचं जे अपडेट्स आहेत ते आता कुठेतरी थोडे थोडे जाणवू लागलेत. तिकडे पाहू शकता मध्ये डिवायडर बनलेला आहे आणि त्या साईडला पण एक आता रस्ता बनतोय. म्हणजे काम जे आहे ते प्रगतीपथावर आहे असं म्हणू शकतो. पण चिपळूणच्या आधी म्हणजे sangameshwar ते चिपळूण या पट्ट्यात अजिबात काही अपडेट्स नव्हते आणि चिपळूणच्या पुढे आता हे दिसायला लागलेलं आहे. तर इथे मला एका ठिकाणी दोन्ही लेन चालू झालेल्या दिसत आहेत आणि मध्ये पहा डिवायडर सुद्धा बनलेलं आहे आणि येण्या जाण्याच्या दोन्हीही लेन इथे बनलेले आहेत. आता पुढे माहीत नाही कुठपर्यंत बनलेले आहेत, पण आता बघूया. अक्षरशः दयनीय अवस्था आहे रस्त्याची. म्हणजे हा मुंबई गोवा हायवे आहे की एखादा सर्व्हिस रोड आहे? सर्व्हिस रोड सुद्धा चांगला असतो. बघा तुम्ही कसा रस्ता आहे हा. याच्या आधी मला एक पॅच मिळाला होता एक 10-15 किलोमीटरचा, ज्या पॅचमध्ये रस्ता दोन्ही लेन बनलेले आहेत आणि थोडासा स्पीड तिथे मेंटेन होता. आणि आता मी खेडच्या पुढे आलोय.
दिवाण खवटी म्हणून एक रेल्वे स्टेशन आहे, त्याच्या थोडंसं पुढे आलो मी आता. तर आता मी कशेडी घाटामध्ये आहे आणि इथे तुम्हाला माहीत असेल की कशेडी घाटामध्ये रस्ता जो आहे तो खूप वळणा वळणाचा रस्ता आहे आणि आजूबाजूला भयानक जंगलसुद्धा आहे, बघा तुम्ही. आणि या भागात मात्र अपडेट्स काहीही दिसत नाही आहेत मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचे. तर मित्रांनो, आता मी कशेडी घाट क्रॉस केला आणि इथे एका ठिकाणी थांबलो ब्रेकफास्ट करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता मागे हे एक छोटंसं हॉटेल आहे, इथे मी आता ब्रेकफास्ट केला आणि आता इथून आपण निघूया पुढच्या प्रवासाच्या दिशेने. तर रस्ता खूपच खराब आहे, म्हणजे अगदी पूर्ण तुटलेला रस्ता आहे, खूप खड्डे आहेत. तुम्ही जर मुंबई गोवा हायवेच्या या दिशेने येत असाल तर एकदम जपून या, सांभाळून या, ड्रायव्हिंग खूप स्लो करा. तर चला मित्रांनो, आता आपला ब्रेकफास्ट झालेला आहे इथे आणि आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. आता मी इथे एका सिटीमध्ये जरा थांबलो आहे, थोडीशी तहान पण लागली होती आणि म्हणून मी थांबलो आहे, थोडासा एक शॉर्ट ब्रेक घेतो. तर आता इथून 10 किलोमीटरवरती माणगाव आहे, तर इथे थोडा ज्यूस वगैरे पितो आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो. तर इथे मी एक छोटासा ब्रेक घेतला आहे. थोडासा आता थकलो आहे bike चालवून. ऊन एवढं नाही आहे पण तरीसुद्धा कंटिन्यू ड्राईव्ह करतो आहे तर थोडासा थकलो आहे, तर एक छोटासा ब्रेक घेतो आहे. आणि आताच मी एक गुगल मॅप चेक केलं तर इथून आता 40 किलोमीटर दाखवतं आहे मला पनवेल. म्हणजे इथून मला 1 तास लागेल पनवेलला जाण्यासाठी आणि पनवेल ते जुईनगर जिथे माझं घर आहे साधारण एक अर्धा तास. तर अजून एक आपला एक दीड तासाचा प्रवास अजून बाकी आहे. तर आता थोडासा इथे आराम करतो आणि मग निघतो. तर आपण आता पनवेलमध्ये एंटर केलेलं आहे आणि आता माझा एक अर्ध्या तासाचा प्रवास बाकी आहे अजून. 2 महिने या ट्रॅफिकपासून दूर होतो आणि आता बॅक टू मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये. <laughs> त्या मानाने नवी मुंबईमध्ये ट्रॅफिक फार कमी आहे, पण तरीही मुंबई म्हटलं की ट्रॅफिक हे आलंच. आता इथे आल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली, मुंबईमध्ये गाड्या जास्त आणि माणसं कमी आहेत आणि गावी गाड्या कमी आहेत आणि माणसं जास्त आहेत. तर आता मी खारघरमध्ये आलो आहे. आता बघू शकता तुम्ही, इकडे खारघर स्टेशन आहे आणि हा स्कायवॉक आहे स्टेशनचा. आता बेलापूरमध्ये आलो आणि इथून मी आता लेफ्ट टर्न घेईन आणि पाम बीच रोडच्या दिशेने मी माझ्या घरी जाईन. तर इथून आता मी लेफ्ट घेणार आहे, म्हणजे आता इथून लेफ्ट घेतल्यानंतर पुढे जो रोड चालू होणार तो पाम बीच रोड आहे. इकडे सिडको भवन आहे बेलापूरचं.
तर मित्रांनो, 4 वाजता मी घरी पोचलो. सकाळी 7 वाजता आपण प्रवास सुरू केला होता. म्हणजे सकाळी 7 ते संध्याकाळी 4 वाजता मी आता घरी पोचलो. आल्या आल्या थोडं फ्रेश होऊन आधी जेवून घेतलं, कारण भूक खूप लागली होती. आणि मित्रांनो, mumbai goa highway सांगायचं झालं तर रस्ता खूपच खराब आहे. तुम्ही जर mumbai goa highway ने प्रवास करणार असाल तर अगदी काळजीपूर्वक सांभाळून ड्राईव्ह करा. चिपळूण ते खेडच्या दरम्यान खूपच रस्त्याला खड्डे झालेले आहेत, म्हणजे अगदी भयंकर खड्डे आहेत. म्हणजे mumbai goa highway आहे की नाही असा प्रश्न पडतो, इतके खड्डे आहेत. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. देव भलं करो.